सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत कोहळ्याबद्दल. कोहळा म्हणजे काय हेच बहुतेक जणांना माहीत नसेल, तर वास्तुशांतीच्या वेळी, गृहप्रवेशाच्या वेळी घराच्या वर जे फळ बांधलं जातं, जे कोणत्याही दुष्ट शक्तीपासून आपल्या वास्तूला वाचवतं, ते फळ म्हणजेच कोहळा. आणि याच कोहळ्याच्या आरोग्यदायी फायद्यांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाह-, माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कोहळ्याचं उत्पादन उत्तर प्रदेशात जास्त प्रमाणात होतं, परंतु हल्ली सगळीकडे संपूर्ण भारतात कोहळा बाजारात सहजतेने मिळतो. त्यामुळे कोहळा तुम्हाला कुठेही सहज उपलब्ध होईल. तर हा कोहळा आरोग्यासाठी कोणकोणते फायदे देतो हे आता आपण पाहूयात. कोहळा हा ज्यूसच्या स्वरूपात घेतलेला उत्तम राहतो. कोहळ्याचा ज्यूस जर आपण बनवून घेतला तर तो आपल्याला आरोग्याचे सर्व फायदे देतो. पहिलं म्हणजे कोहळा डिटॉक्सिफिकेशनसाठी मदत करतो. तर डिटॉक्सिफिकेशन म्हणजे काय? आपल्या शरीरात कुठल्याही प्रकारचे विषारी घटक असतील, नको असलेले पदार्थ आतड्यांमध्ये असतील, सडलेलं अन्न आतड्यांमध्ये साठलेलं असेल, तर हे सगळे विषारी घटक जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय घातक असतात, जे कुठल्याही प्रकारच्या इन्फ्लमेशनसाठी, मोठमोठ्या आजारांसाठी कारणीभूत ठरत असतात, असे सर्व विषारी घटक आपल्या शरीरातून, आपल्या आतड्यातून बाहेर काढण्यासाठी कोहळ्याचा ज्यूस आपल्याला मदत करत असतो किंवा कोहळा आपल्याला मदत करत असतो. यामध्ये भ-, फायबर्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे वेट लॉससाठी देखील कोहळ्याचा चांगला उपयोग होतो. कारण फायबर्समुळे आपल्याला जे सटायटी फिलिंग किंवा पोट भरल्याची जी भावना आहे ती लवकर होते आणि त्यामुळे आपण कार्बोहायड्रेट्स कमी प्रमाणात खातो. फायबरचं प्रमाण जर आपल्या आहारात अधिक असेल तर टॉक्झिन्स म्हणजे विषारी पदार्थ लवकर बाहेर पडायला मदत होते आणि त्यामुळेच एकंदरीत वेट लॉससाठी किंवा वजन कमी करण्यासाठी कोहळ्याची खूप छान मदत होते. यानंतरचा कोहळ्याचा गुणधर्म म्हणजे कोहळा हा एक प्रकारचा अल्कलाईन किंवा क्षारधर्मीय आहे. त्याचा पीएच हा नऊ पॉईंट चार इतका जास्त असतो. त्यामुळे इतका जास्त पीएच असलेला पदार्थ क्लिन्झर सारखं काम करतो आणि आपल्या शरीराला शुद्ध करून ठेवतो. त्यामुळे आपल्या शरीराची शुद्धी करण्यासाठी कोहळ्याचा समावेश आपल्या आहारात करणं हे नक्की महत्त्वाचं आहे. कोहळा आपल्या रक्ताचं शुद्धीकरण करत असतो. ब्लड प्युरिफिकेशनचं महत्त्वाचं काम कोहळा करत असतो, कारण त्याचा पीएच हा नऊ पॉईंट चार इतका जास्त आहे. यानंतरचा कोहळ्याचा पुढचा गुणधर्म म्हणजे कोहळा हा भरपूर प्रमाणात मोठा पाण्याचा साठा आहे. कोहळा हे जे फळ आहे ते रसदार फळ म्हणून गणलं जातं. त्यामुळे आपल्या शरीरात डिहायड्रेशनचा कुठला त्रास असेल तर ते डिहायड्रेशन कमी करण्यासाठी देखील कोहळ्याचा ज्यूस हा चांगल्या प्रकारची मदत करत असतो. तुमच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा ग्लो येण्यासाठी कोहळ्याचा ज्यूस नियमित घेतला तर त्याचा फायदा दिसून येतो. अशा प्रकारे कोहळा हा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे कोहळ्याच्या ज्यूसचा समावेश तुम्ही दररोजच्या आहारात करणं अगदी महत्त्वाचं आहे. आता कोहळ्याचा ज्यूस ज्यूस बनवायचा कसा, तर कोहळा घेतल्यानंतर त्याचं वरचं साल काढून टाकायचं आहे. आतला गर जो आहे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि हा गर मिक्सरला बारीक करून गरजेनुसार त्याच्यामध्ये पाणी टाकून आणि नंतर कापडातून गाळून घेऊन कोहळ्याचा छान असा ज्यूस तयार होतो. या ज्यूस जर तुम्हाला चवीला आवडत नसेल तर यामध्ये तुम्ही थोडं नारळाचं पाणी जर मिळवलं, मिसळलं तर तुमचा छान असा टेस्टी ज्यूस तयार होईल आणि हा कोहळ्याचा ज्यूस तुम्ही दररोज घेतलेला नक्कीच फायदेशीर असेल. प्रेग्नन्सीमध्ये देखील कोहळ्याचा ज्यूस घेणं हे उत्तम मानलं जातं. गरोदर महिलांनी कोहळ्याचा ज्यूस आपल्या आहारात नक्की घ्यावा. त्यामुळे पोटातल्या बाळाला अनेक प्रकारचे फायदे मिळत असतात, अनेक प्रकारचं पोषण मिळत असतं आणि अशा प्रकारे कोहळा हा आपल्यासाठी अतिशय फायदेशीर आहे हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. असेच आरोग्यविषयक महत्त्वाचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज दररोज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.